नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडीवर. राज्यातील ग्रामपंचायतीच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या नेतृत्वात आंदोलन सुरू करण्यात आले होते. या आंदोलनाला मोठे यश मिळाले आहे. राज्याचे ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांनी सरपंचांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. सरपंचांच्या मानधनवाढीचा मोठा प्रस्ताव आठवड्याभरात मान्य करण्यात येईल, अशी माहिती महाजन यांनी दिली. शरद पवारांना Z+ सुरक्षा देण्यासाठी दिल्लीत उद्या महत्वाची बैठक पार पडणार आहे. निवडणुकांच्या घडामोडींवर पाळत ठेवण्यासाठी ही Z+ सुरक्षा तर देण्यात आली नाही ना, अशी शंका पवारांनी यापूर्वी व्यक्त केली होती. अमित शहा, मोहन भागवत आणि शरद पवार यांना Z+ सुरक्षा देण्याचा निर्णय केंद्राने घेतला होता. त्यावर आता या आढावा बैठकीसाठी पवार दिल्लीला तातडीने रवाना झाले आहेत. त्यामुळे ते सुरक्षा व्यवस्था घेणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुंबई दिल्ली रेल्वे मार्गावर असलेल्या पलवल येथे 15 दिवसाचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे मुंबईवरून दिल्लीकडे जाणाऱ्या अनेक एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या. या मेगा ब्लॉकचा फटका 40,000 लोकांना बसणार आहे. रेल्वेने पलवल स्टेशनच्या यार्ड आणि फ्रेट कॉरिडॉरच्या न्यू पथाला रेल्वे स्थानकादरम्यान 6.5 किलोमीटरचा लांबीचा रेल्वे मार्ग टाकण्याचे काम सुरू केले आहे. यावर सिग्नलचे काम बाकी होते. हे पाहता या 6.5 किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गावर 29 ऑगस्ट पासून सिग्नलचे काम सुरू करण्यात येणार आहे, असा निर्णय रेल्वेने घेतलाय. मालवणमधील राजकोट किल्ला परिसरात बुधवारी मोठा राडा झाला. येथे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि माजी मंत्री नारायण राणे यांचे कार्यकर्ते भिडले. या वादात किल्ल्याच्या भिंतींचे नुकसानही झाले. यानंतर ठाकरे आणि राणे गटातील राजकीय संघर्ष उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. या घटनेवरून काल दिवसभर सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने होते, तर दुसरीकडे प्रशासनानेही कारवाई सुरू ठेवली होती. मिळालेल्या माहितीनुसार मालवण पोलिसांनी 42 जणांवर या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. संघ लोकसेवा आयोग म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशननं मोठा निर्णय घेतलाय. UPSC कडून आयोजित केल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये काही उमेदवारांकडनं फसवेगिरी केल्याच्या अनेक उदाहरणं समोर आली होती. त्यामुळे UPSC वर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. आता परीक्षांमधील फसवेगिरीला चाप लावण्यासाठी UPSC मोठं पाऊल उचललंय. संघ लोकसेवा आयोग लवकरच स्पर्धा परीक्षांचं आयोजन करताना आधार प्रमाणीकरणाचा वापर करणार आहे.